नमस्कार मंडळी, आज आपण एकदम खास एक गोष्ट घेऊन आलो आहोत, गोवर्धन गुलाबजामुन मिक्स. चला तर मग पाहूया या मिक्स पासून गुलाबजामुन बनवायला किती सोपं आहे आणि चव कशी लागते. हे आहे गोवर्धन गुलाबजामुन मिक्स. हे 200 ग्रॅमचं आहे आणि 500 गुलाबजामुन यामध्ये बनतात. पॅकेटवरती सर्व इन्स्ट्रक्शन दिलेली आहेत, पण आपण प्रॅक्टिकली करून पाहणार आहेत की खरंच याचे गुलाबजामुन छान बनतात का. सर्वप्रथम एक परात घ्यायची आहे. परातमध्ये आता गोवर्धन मिक्स आपण काढून घेऊया. त्याआधी हे कापून घेऊया. आता मी याच्यामध्ये गोवर्धन जे मिक्स आहे ते टाकून घेते आहे. आता याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की 120 ml किंवा 100 ml दूध हवं आहे. तर आता मी इथं 120 ml दूध घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करत हे मिल्क जे आहे आपल्याला टाकायचं आहे आणि याचा स्मूथ डो करून घ्यायचा आहे. जास्त पण मळायचं नाहीये, स्मूथ डो करायचा आहे. तर आता यांनी 120 ml दूध सांगितलं होतं. याच्यामध्ये मला फक्त 2/3 कपच दूध लागलेलं आहे, बाकीचं पुरेसं आहे. एवढं जर मी टाकलं असतं तर डो एकदम ढिल्ला झाला असता आणि गुलाबजामुन तेलात टाकताच विरघळून गेले असते. सो मला 2/3 कपच दूध याच्यासाठी लागले. तर बघा, तर हा डो परफेक्ट आहे, गुलाबजामुन बनतायत प्रॉपर. तर आता हा डो तयार आहे. 2 ते 3 मिनिटं थांबायचं आणि परत गुलाबजामुन तयार करायला घ्यायचे. हे बघा, असे प्रकारचे छोटे छोटे गुलाबजामुन तयार करून घ्यायचे. या पॅकेटमध्ये लिहिलेले आहे की 50 गुलाबजामुन बनतात. तर बघूया आता किती बनतात. तर इथे मी सर्वे करून घेतले आहे. जर मी काउंट केले तर माझे 40 गुलाबजामुन बनले. आता त्यांनी 50 सांगितले, आता काही छोटे काही मोठे बनतात, तर ते तुम्ही तुमच्या आकाराच्या साईजने कमी जास्त होऊ शकतात. तर आता तळण्यासाठी मी इथं तेल टाकते आहे. तुम्हाला तूप टाकायचं असेल तर तूपही तुम्ही टाकू शकता. मी आता हे जे गुलाबजामुन आहे तेलामध्ये तळून घेते आहे. तेल गरम करून घ्यायचं मीडियम गॅसवरती आणि आता हे गुलाबजामुन मी तळून घेते आहे. गोळे करताना फक्त एक लक्षात ठेवा की हे फाटलेले नसावेत, नाहीतर तळताना ते फुटतात. याच्यामुळे जे गोळे करतात तुम्ही खूप स्मूथ आणि छान गोल तयार करा. फाटलेले नसले तर छान आपले तळून होतात. बघा, अधूनमधून असे हलवत राहायचे आहेत, म्हणजे सर्व बाजूने छान गोल्डन कलर याला येतो. बघा, छान मस्त सोनेरी कलर येत आहे याला. आणि आता हे आपले गुलाबजामुन हे रेडी आहेत. थोडेसे त्याच्यातलं तेल जे आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. बघा, खूप मस्त गुलाबजामुन झालेले आहेत आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. बाकी सर्व तसेच तयार केलेले आहेत मी. बघा, आता आपल्याला याच्यासाठी लागणारा जो पाक आहे साखरेचा तो तयार करून घेऊया. साखरेच्या पाकासाठी मी इथं 500 ग्रॅम साखर आणि 500 ml पाणी घेते आहे. यांनी पॅकेटवरती 600 ग्रॅम साखर आणि 640 ml पाणी एवढं सांगितलं होतं, पण माझे गुलाबजामुन कमी बनले, त्याच्यामुळे मी 500 ग्रॅम साखर आणि 500 ml पाणी याच्यामध्ये टाकत आहे. थोडीशी वेलची पावडर टाकते आहे आणि आता हे गॅसवरती आपण उकळून घेऊया.
याला छान उकळी येऊ द्यायची आहे. बघा उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर गॅस कमी करून घ्यायचा. ही उकळी शांत होऊ द्यायची. 5 मिनिट आपल्याला गॅस असंच ठेवायचा आणि गॅस बंद करून मग आपण केलेले गुलाबजामुनचे गोळे या पाकामध्ये सोडायचे आहे. आता हे सोडलेले गुलाबजामुन आहे हे आपल्याला अर्धा तास असेच ठेवायचे आहे. बघा गुलाबजामुनमध्ये छान पाक जात आहे. अर्ध्या तासानंतर खूप छान गुलाबजामुन तयार होतात. तर आता हे अर्ध्या तासानंतर मी तुम्हाला दाखवते रिझल्ट. तर बघा आपले गुलाबजामुन असे झाले आहेत. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते आहे. हे बघा असे. आता याला सर्व करण्यासाठी थोडंसं मी इथं पिस्ता टाकते आहे. वा, मस्त स्पॉन्जी झाले आहेत, तोंडात टाकताच विरघळतात. गोवर्धन गुलाबजामुन मिक्स खरंच झटपट आणि टेस्टी स्वीट डिश बनवण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. माझ्या घरात सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. तुम्ही नक्की ट्राय करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वेळी आणखी मजेदार रिव्ह्यू घेऊन भेटूया. धन्यवाद.